ए, येते का नाही येत? चला, ते पसंत आहे.
चल
जाऊन काय फायदाच नाही.
चला काकी, पप्पा नाही, आम्हीच येतो.
अमोल आला काय बघा.
हा काय
मागं टाक. वाईन्स ते
पाटणं घे, गायमुख नाव आहे पाटील. पाठवून घे.
घरात घेतलं ना, इकडून घे, इकडे बोलते. ए, ये लवकर.
युट्यूबला टाकशील की काय?
मंडळी चालले आईच्या घरी. रिंकीचा ओसा आहे ना, तर चालले. आणि माझ्या बहिणीची पसंती पण आहे, तर आम्ही चालले होतो वरळला. बघा प्रांजू आहे, बाबू आहे, बाबू आहे का?
घेऊन जाईल याला.
कुठं व्ह्यू कसला आहे बघा मंडळी, व्ह्यू.
अर्धा मी हलते त्यात.
आता आमच्याकडे असा फिरव. चला वरळला माझ्या आईच्या घरी.
हो हो, भिजला माझा मम्मी.
काय करते? अशी बोलतात ते पण घ्यायचं. बरी नाही येते नंतर करायला.
शे पाय
काय काय माहिती घरात. अवो काय पसारा काढलेला आहे रे बाबा.
मी
मी माझ्या आईच्या घरी आलेले आहे वरळला, आणि ही माझ्या भावाची मुलगी.
हाय गाईज, कसे आहेत तुम्ही?
आणि आणि बघा आईने ना इकडे भेंडी लावली आणि भेंडीचं झाड नाही, भेंडी झाल्यात का आपल्या आईने लावलेल्या भेंड्या ना?
हा, काढले ते भेंडी सगळे. आता एकच भेंडी इकडे उगले, इकडे आणि कुठे दाखवलेली होती ना.
कुठे उगवले दाखव. हम्म, हे बघा, हे बघा इथे भेंडी आहे बघा, हे भेंडी आहे इथे. आणि आणि ते काय लावलेलं आहे?
हे पडवल आहे आणि पल हे ते वांगीचं पण झाड आहे. फु भेंडीची फुलं बघा, बघा भेंडीची फुलं. हा बघा भेंडीचं फूल आईने एकदा वाटतं काढले ना, काढलेले काय?
काय? हा
हे बघा हे फुल आहे. आणि इथे चवला आहे का घेवडा आहे?
आता पेरू पण तिकडे झालेले होते, पेरू सगळे वांदराने खाल्ले.
हा बघा चवला. हां, आणि बघा हे हे ते भेंडी पण आईने लावले आणि आईची फाटे आहेत. आणि पेरूचं झाड मी तुम्हाला नंतर दाखवते. हे बघा आईच्या आणि आईच्या घराजवळचा तुम्हाला परिसर दाखवते. त्या दोघांची मजा घेते.
आली पण
काय का
साबण घेत होतो तिकडचा.
कुठं आहे साबण?
का तिकडं
काय कपडे धुतलेत का तुम्ही?
हो.
मी
त्या आई येते ना ती. मग खेळा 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 तुम्ही खेळा.
चप्पल धुतली? हे बघा चप्पल धुतात, पडू नका तुम्ही.
हा
हे चप्पल धुतेत बघा. शिवराज तू काय करतोस?
चप्पल होत माझे.
हम्म नका वरडू नका, वरडू नका, खेळ खेळ. हे बघा होळ आहे, इथे खेकडे वगैरे येतात.
कुठे आहेत? कुठे आहेत? घरी काय करतोय?
कोंबडी बघा, हे कोंबडीची मान बघ नव्या कशी आहे.
माहितीये
हे बघा कोंबडी.
कोंबडा बघा आत्ता कसला.
हम्म आणि आईच्या घराचा वरचा तुम्हाला बघा पकड. हे बघा इकडे आता वरचा व्ह्यू दाखवते तुम्हाला, हा इकडचा दाखवते. चला आपण बघूया.
पाण्यामध्ये.
दादा बरं आहेस ना?
हो, तू बरी आहेस ना?
हो आली ते पसंतीला आलेले राजाची.
कधी आलीस? हो काय तुझी?
काय माहिती पण किती वाजता निघतील. चला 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 पुढे चला प्रिशू, चला व्ह्यू दाखवते आमच्या घराजवळचा, आईच्या घरातला व्ह्यू मी तुम्हाला दाखवते. नव्या कसा व्ह्यू आपल्या घराजवळचा?
एकदम छान मस्त.
चला बघूया. फास्ट चला फास्ट, पाऊस आता येणार.
आईच्या घरात.
झाडाच्या पाठी आहे.
अच्छा, कुठे मंकी आहे?
हा, झाडाच्या पाठी आहे.
कुठे आहे?
तिकडे त्या झाड आहे ना, त्या झाडाच्या पाठी आहे.
हा, हे बघा गुरं बघा कशी चढतायत ना. हे गुरं. आणि आमच्या आईचं घर इथे आहे खालती.
हा बघ, हा बघ.
हा बघा आईचं घर माझ्या इथे आहे. आणि त्या आईच्या घरापासूनच पाच मिनिटावर असा मस्त असा निसर्ग आहे. हे बघा. आणि इथे आहे ना, हे आहे ना पा
हॅलो बंदिली, माकड आहे आत्ता धावताना.
हे
चालते धाव.
आणि बघा ही पाण्याची टाकी आहे.
तो बघ आत्या चालते, आत्या चालत आहे, माकड बस.
हे समोर बघितलं पाण्याची टाकी आहे. थांब थांब. आणि आहे ना इथून पाणी आम्हाला आमच्या गावाला इथून पाणी, इथून पुरतो पाणी, पाण्याची टाकी.
नुसता हात उचलला त्याने तो माकड तो मंकी मंकी मागणार मंकी.
आणि हे बघा गुरं कशी चढतायत, गुरं बघा कशी चढ.
मंकी
कुठे दिसतोय तुला?
हा हा
तो बघा मंकी पण
धावतोय बघ तिकडे.
हम्म खातोय बसून काहीतरी.
हा
कुठल्या साईडला इथे वाटतं.
हे पागल असतील का?
हा बघा मंकी, हा बघा इथे दिसला मंकी.
आम्ही दुसरी अजून येते.
हा बघा मंकी, इथे मंकी आहे बघा. हा बघा मंकी. इकडे ते बघा गुरे वगैरे चढतेत.
हे तर वगैरे हे बघ चित्र.
हे बघा वरती गुरे चढतेत
मी जाऊ का त्या घराच्या इकडे? हम्म
गवतात जा. चप्पल घातलंस ना?
इकडे इकडे
हम्म बघा कसला कसा व्ह्यू आहे ना बघितला.
टकल्या टकल्या.
हे बघा गुरे बघा कशी छान चढत आहेत. गुरे पण किती. मंडळी आमच्या आईच्या घराच्या वरती असा मस्त व्ह्यू आहे. तर मी मुलांना घेऊन तिकडे गेलेली, मुलांना पण खूप मस्त वाटलं आणि छान वातावरण होतं, शांत वातावरण. गुरे वगैरे खूप हिरव्या गवतामध्ये चढत होते. हम्म हा हा सगळा डोंगर आहे. वासरू कुठे आहे? कुठे सापाचा पिलू मेलाय बोलते?
तिकडे पुढे गेले,
दाखव दाखव.
पुढे गेले ना की तिकडे त्याला मुंगी उचलून
तर राहू दे, नको जाऊ. चला आता जाऊया, आपल्याला टाइम होतोय. तर मंडळी असा मस्त छान व्ह्यू आहे आणि माझ्या मुलांना तर खूप मजा वाटलेली आहे. ही बघा, ही माझी छोटी भाची आहे, ही छोटी भाची, ही छोटी भाची आहे, ही छोटी भाची.
आज मी कोण आहे?
हिचं नाव प्रिशा आणि हा माझा बाबू आहे, शिवराज आहे, शिवराज.
हेला बंदिल कशी बरे ना?
फोन पडेल त्याच्या आतमध्ये, दुसरा फोन आहे. चला रे चला, आपण आता गौराण्याला जायचं आपल्याला.
इकडूनच काय इकडूनच काय नाही असं गवराने.
हा इकडून ना तिकडून खाली गावात जायला लागेल.
तिकडून पण आहे रस्ता खालती
हम्म. मंकी मामा बोलते, मंकी मामा. <laughs>
शंभरवाला, शक्तीवाला, पोटीवाला, वाला,
गुरे बघा कशी मंडळी चढते गुरे. मस्त असं शांत वातावरण, मस्त व्ह्यू बघा किती छान वाटतं. हा चला प्रिशा चला. कुंबले गाव आहे बघा, हा कुंबले गाव आहे. हे मामा कुठे चाललात?
वरती ढोरा नाही
ढोरं लावून दिले.
लावून जात आता कोण जात्या पाठीवर.
गाय बी आले का नाही?
गाई आले.
दीपाची झाली डिलिव्हरी?
नाही, हाच महिना आहे.
हाच महिना आहे ना?
माझा फोटो काढलेस का काय?
हो. <laughs> तर मंडळी मी माझ्या माहेरी वरलगावी आलेली आणि मस्त मुलांना पण मज्जा वाटली. आणि माझ्या आईच्या बाजूच्या बाजूला घराच्या बाजूला असं मस्त परिसर आहे आणि ही आई बकऱ्या वगैरे इकडे चरवायला आलेली, तर मुलांना आणखीन मजा वाटत होते. आणि हे माझ्या आईच्या घराच्या बाजूला छोटंसं व्हल आहे, व्हल. त्या व्हलामध्ये खेकडी, साप वगैरे सगळे येतात. साप, खेकडी, कधी कधी चिमोऱ्या पण येतात. तर मुलं आहे ना गावी गेले काय व्हलामध्ये खूप मजा करतात. ही माझ्या भावाची मुलगी आहे आणि ही पण भावाची मुलगी आहे, ती मोठी आणि ही छोटी. आणि मस्त असं वातावरण छान हि छान हिरवागार, खूप छान वाटलं मुलांना. प्रिशा काय करतेस तू? बाहेर आले तेव्हा सांग.
कासव आणि मासे दाखवते, एवढे मोठे मोठे मासे.
कुठे? हे बघा सापाची म्यान बघा, तो आहे ना.
चिकन फाईट आहे.